सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी Jantecha pudhari News.
Ganeshwadi गावामध्ये प्रचाराच्या निमित्तानं उपस्थित या कातरखटाव गटाचे उमेदवार म्हणून मला माननीय नामदार जयकुमार गोरेभाऊंनी उमेदवार दिली आहे. त्याचबरोबर माझ्यासोबत या गरुड गणाचे उमेदवार सातेवाडी गावचे सुपुत्र हनुमंतराव मोठे हे या ठिकाणी प्रचारासाठी उपस्थित आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी खटाव तालुक्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष अमित माळी, युवक मोर्चाचे अध्यक्ष आमचे मित्र अक्षय थोरवे, वरुड नगरपंचायतीचे नगरसेवक गणेश गोडसे असतील, मनोज कुंभार असतील, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित सर्व प्रमुख पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीचे गणेशवाडी गावचे सर्व खंदे समर्थक, त्याचबरोबर पिंपळवाडी, करमरवाडी या वाड्यावरून आलेले सर्व भारतीय जनता पार्टीचे आमचे या निवडणुकीचे शिलेदार. खरंच सगळ्यांबरोबर भरपूर बोलण्याची माझी इच्छा होती, परंतु अर्धा तास तडवळ्या आणि मांडव्यामध्ये त्या दुरुस्त्या करण्याच्या उद्देशानं आम्हाला थांबावं लागलं. त्यामुळे ही आणि त्याच्यात जास्तीत जास्त तुम्ही घाम पण काढलाय 15 मिनिटं. आता एवढा अगोदर 15 दिवस घाम काढलाय, आता तुम्ही आज पण तेवढाच घाम काढलाय. मला वाटतं मतदानापर्यंत जबरदस्त घाम निघेल, असं काय धरून देऊ नका. गणेशवाडी आणि येरळवाडी या दोन्ही गावामधलं नातं एकदम अतूट आहे आणि ते न तुटण्याजोगं आहे. त्यामुळे तुमच्यावर विशेष लक्ष ठेवायची गरज नाही. गणेशवाडी म्हणजेच येरळवाडी समजून माझ्या गावचा जसा विकास गेल्या 5 वर्षामध्ये आम्ही करत आहे, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे आमचे आमदार नामदार जयकुमार गोरेभाऊ यांच्या माध्यमातून आपल्या भागामध्ये होणारा विकास गणेशवाडीला असेल किंवा येरळवाडी असेल, दोन्ही गावाला कधीच कमी पडून दिला नाही. त्याचबरोबर यात आपल्या येरळवाडी आणि गणेशवाडी बरोबर सातेवाडी पण गाव आपल्याला जोडलेलं आहे, ज्यांच्या रूपाने आपल्याला उमेदवारी मिळाली ते हनुमंतराव बोटे हेही आपल्याला या गणाचे सदस्य म्हणून लाभतील. मी गटाचा सदस्य आणि हा गणाचा सदस्य, दोन्हीकडची ताकद आणि त्याच्याबरोबर आपल्या नेत्याची ताकद, तीन ताकद एकत्र झाल्यानंतर गणेशवाडी, पिंपळवाडी, करमारवाडी अनेक वर्ष जी काय आमच्या माध्यमातून कामं होऊ शकली नाही. पंचायत समितीचे सदस्य म्हणून जेव्हा आम्हाला निवडणूक लढवून उमेदवारी निवडून आल्यानंतर 14 गावं आणि वर्षाला 1.5 लाख फंड असं असताना अगदी राजकारण सोडून व्यवसाय करत बसावा अशी मानसिकता होत गेली. कारण आपल्याकडे आपल्या माध्यमातून विकास काम करण्याचं कुठलंही साधन नसल्यावर कुठल्याही उमद्या राजकारण्याला किंवा पुढाऱ्याला आणि काम करत असताना गावागावामध्ये जर आपल्या माध्यमातून कुठलंही काम होत नसलं तर भविष्यामध्ये राजकारण करावं का थांबावं अशी शंका गेल्या पंचवर्षीला मला येत होती. त्यामुळं कदाचित आपल्या भागाचा आणि जवळच्या वाड्या वस्त्याचा संपर्क तुटला आणि त्याचबरोबर आपल्या ग्रामातील असलेली मोठी गावं यांचा असलेला वाढता प्रेशर, ज्या गावामध्ये भारतीय जनता पार्टी फार कमी प्रमाणात होती आणि ती पार्टी वाढवण्याच्या उद्देशाने ज्या भावानी माझ्यावरती तालुका अध्यक्षपदाची जबाबदारी दिली. त्यामुळं 2019 आणि 2024 या निवडणुकीमध्ये आपल्या भारतीय जनता पार्टीच्या आमदारांना या गणातून सगळ्यात जास्त 2,500 ते 3 हजारचं लीड पडायचं आणि त्या माध्यमातून 2019ची निवडणूक आपण अगदी थोडक्या मताच्या फरकानं आपण जिंकलो. त्यामध्ये आपल्या गणाचा सिंहाचा वाटा होता, हे या माध्यमातून तुम्हाला आवर्जून सांगावंसं वाटतं. 2024ची निवडणूक आपण बघितली, त्या निवडणुकीमध्ये आपण ताकदीनं प्रचार केला आणि भाऊंना 50,000चं लीड दिलं. त्या सगळ्या लीडमध्ये सातेवाडी, गणेशवाडी, येरळवाडी, त्याचबरोबर या भागातल्या मांडवे, तरावळ, पिरगाव, वाकेश्वर सगळी गावं अगदी ताकदीनं आमच्या प्रचाराच्या माध्यमातून आणि पार्टी बांधण्याच्या माध्यमातून वाढत गेली. त्यामुळं आजच्या कंडिशनला हा जिल्हा परिषद गट एकदम सेफ असल्यामुळं या निवडणुकीमध्ये विरोधी उमेदवार, त्या निवडणुकीमध्ये विरोधी पार्टीला उमेदवार मिळत नव्हता आणि मिळत नव्हता म्हणण्यापेक्षा कालपर्यंत चाटोरटो करून एकमेकांची देणी घेणी, एकमेकाला विकून राष्ट्रवादीच्या घड्याळाच्या उमेदवारानं तुतारीला पाठिंबा दिला आणि आता घड्याळानं तुतारी वाजवायचा निर्णय घेतला. असं जरी असलं तरी मुळात आम्ही निवडणूक लागायच्या अगोदर ठरवलं होतं की आपल्याबरोबर तुतारी घड्याळ दोन्ही एक म्हणून लढतील आणि आपल्याला तेच अपेक्षित होतं, तसंच घडलं. आणि माझी पण इच्छा होती एखाद्या मोठ्या उमेदवारावर लढून या भागामध्ये ही निवडणूक कशा पद्धतीने आपल्याला जिंकता येईल, कारण भक्ताशाहूच्या पैलवानाबरोबर कुस्ती कोणी पण खेळतं, पण हिंद केसरीबरोबर खेळायची अशी इच्छा असती. आपल्या पुढचा उमेदवार काय हिंद केसरी नाही, भागात उचलून उमेदवार आलेला आहे. त्या उमेदवाराला खरंच पाडून या गणाचं नाव खटाव तालुक्यामध्ये इतिहासात घडणार नाही अशा पद्धतीचा पराभव उमेदवाराला सोसावा लागेल, ही या ठिकाणी तुमच्या या भरगच्च सभेतील उपस्थितीवरून मला जाणवायला लागलेलं आहे. नक्कीच आपण 19 येणार 7 तारखेला कमळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून मला आणि उमेदवार हनुमंतराव बोटेंना प्रचंड बहुमतानं निवडून द्याल अशी खात्री आजच्या उपस्थितीवरून मला जाणवायला लागलेली आहे. आपल्या गावातील गटतट, जातीपातीचं राजकारण आपण कधीच केलं नाही, हे सगळं विसरून सगळ्या पार्टीच्या कार्यकर्त्यांना एकत्र घेऊन तरुण आणि वयस्कर माणसांनी एकमेकाच्या खांद्याला खांदा लावून ही निवडणूक 7 तारखेला अगदी ताकदीनं लढवायची आहे. आणि भाऊंना तुमच्या गावाला जसं आशीर्वाद दिले त्याच पद्धतीचा आशीर्वाद आम्हाला दोघांना द्याल अशी या ठिकाणी भावना व्यक्त करतो. येणाऱ्या 7 तारखेला कमळाच्या चिन्हापुढची दोन्ही बटणं दाबून आम्हा दोघांना येणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेला निवडून द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सामाजिक, सांस्कृतिक, कृषी, शैक्षणिक क्षेत्राबरोबरच खास राजकीय क्षेत्रातील रोजच्या नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Jantecha pudhari News like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.